नवरा व्हिडिओ करतो ना, काहीच घेणं नाही. त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढणार नाही मित्रांनो. हा व्हिडिओ माझा ना, मला संताप यायला या व्हिडिओ. चला.
नमस्कार. हे बघा, आज घरात कोणी नाही, मी एकटी आहे. सकाळी सकाळी सगळे कामावर गेले आणि मी म्हणलं आता आपणच व्हिडिओ बनवू. घरी तर कोणी तसं नाही, पण मग मी विचार केला की आपण व्हिडिओ बनवू. तर माझा फर्स्ट टाइम आहे आज व्हिडिओ बनवायचा. मला काही व्हिडिओ बनवता येत नाही. आणि विशेष म्हणजे हे बघा, आता घरी कोणीही नाही. हे बघा, सगळी आवरावर झाली. आता म्हटलं थोडा व्हिडिओ काढावा. तर आता फक्त जेवण बाकी आहे. जेवण डब्बा दिला आणि जेवण बाकी आहे. आता जेवण करून घेऊया. तर आता वरती आले आहे कपडे धुण्यासाठी. कपडे धुवून झाले आहे. तर म्हटलं झाडाला किती फुलं आले बघून या. तर हे बघा, झाडाला 2 फुलं आले आणि 2 मी महादेवाला देखील दिले आहे. हे बघा, हे बघा, ती सुकून गेलीत फुलं. आणि आता पावसाचा मौसम आहे, तर पाऊस येण्याची शक्यता आहे. आता कपडे तर झाले. तर फुलांचे झाडं बघा, हा ती माती सगळी खाली जाती पावसाच्या पाण्याने. बघा ना किती मस्त मस्त पान आले त्या झाडांना, नवीन पालवी, कसलं मस्त मस्त आलंय. आता पाऊस येणार आहे शक्यतो, खूपच पाऊस येणार आहे वाटते, कारण खूपच आभाळ आलंय. हे बघा ना. मग कसे आहेत सगळे? हे बघा, हे तुळशीचं झाड आहे, कसलं भारी फुटलंय. हे गुलाबाचं झाड आहे, 3 गुलाबाचे झाड आहे. आता ह्याला फुल कधी येते काय माहिती. 2 झाडांना तर फुलं नाहीत. इथे नवीन झाड घेतले, हे बघा नवीन झाड घेतले, त्याला तर फुलं आहे ना, फुलं आले त्याला 2 मस्त. चला येते मी परत.
तर नमस्कार मित्रांनो, मी परत आलो. मी आलोय म्हणजे मी आहे आता आलोय. आणि तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आता मी असं बसलो म्हणून कोणी हसू नका, कमेंट नका करू. तर मी घरात असंच बसतो. तर चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे सकाळीच. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघितला असं, आज व्हिडिओ ट्राय करायचं म्हणजे बनवलं आहे शिवानीने. शिवानीने तुम्हाला पुरेपूर माहिती दिली नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की तिने एक प्रयत्न केला आहे, त्याला लगेच असं हे करू नका. म्हणजे आवडलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. ती अजून पुढे बनवायचा ट्राय करेल. ती नवीन आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तिने याच्या आधी एकदा ट्राय केलं तर आता एकदा ट्राय केलं. आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये तर मम्मी तर नसनच, मम्मी नाही आहे. आज तुम्हाला सांगतो, संध्याकाळचे वाजले 7:30 आणि आज जस्ट आज जरा लवकर घरी आलो मी दुकानावरनं, शॉपवरनं माझ्या तर लवकर आलो. आता तुम्ही म्हणता शॉपवरनं आलो म्हणजे कुठल्या शॉपवरनं आलो, तर माझं शॉप आहे, तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये याच्या आधी पण दिसलं असेल, प्रिंटिंग प्रेस माहीत असेल तुम्हाला, प्रिंटिंग प्रेस आहे माझं SB शाळेच्या तिकडे. त्याच्या आधी पण मी व्हिडिओज वगैरे टाकले पुस्तकाचे ह्याचे त्याचे, तर तुम्हाला दिसलं ते. आता अरे यार, ते काय कामाचेच व्हिजिटिंग कार्ड वगैरेच असतं हे पाठी, तर कस्टमर्स होते ते पाठीला लक्षात राहावं म्हणून पाठी लावून ठेवलं मी. आणि आता जे तुम्हाला शिवानीने आज तुम्हाला काय काय बोलली समोर दिसलेलं असेल, मी तर काही बघितलंच नाही, पण मी व्हिडिओ ॲड केलेला आहे, तर तो तुम्ही बघितला असेल होप. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि आता तुम्हाला दाखवतो, हे बघा, बिचारीने साडी बिडी घालून व्हिडिओ शूट केला. तू नॉर्मल पण व्हिडिओ शूट करू शकत होती, मी तुला म्हणलं नॉर्मल शूट कर, काही एवढं काही नाही, साडी ड्रेस चालतात. आपण राहतो 2024मध्ये, तर त्याला काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. हे का आता बोलणार नाही मित्रांनो, पहिले व्हिडिओमध्ये बोलली ती, पण आता बोलणार नाही. बघा काय करावं बरं.
मी एकटी होते ना म्हणून बोलते, एकटी होते.
हां, एकटी म्हणजे इथं काय मारणार आहे का तुला बोलल्यानंतर? तुला व्हिडिओज बोलायचं तर तिथं बोलायचं ना मित्रांनो, तिथं बोलत नाही, आणि जिथं नाही बोलायचं तिथं बळजबरी डोकं लावणं चालू करते ती. हे जरा मागचं इग्नोर करा. झालेलं आहे ते. आता आम्हाला दसऱ्याचा कलर द्यायचा आहे, बघू आता विचार करतोय.
कधी जायचं आपल्याला कलर? कधी जायचं कलर कधी?
हां काय तेच विचार करतोय, कलर वगैरे द्यायचा, थोडा साफसफाई करायची आहे मला. तर आता
मी का आज कपडे धुणार होते पण पाऊस घरी
माझ्या नजरेने ते घर ओकेच वाटतं एकदम, पण बाकीचे म्हणतात खराब आहे.
नाही द्यायला धुवून टाकलं, अजून चांगलं वाटेल ना ते.
म्हणजे थोडं अजून चांगलं करूया घराला. आणि असं वाटतंय मला हे जी टीव्हीच्या पाठची दिवार आहे ना मित्रांनो, ही जी भिंत आहे ना, त्या भिंतींना मला असं वाटतं की पर्पल कलर द्यावा. तुम्हाला कसं वाटतं? एकदम पर्पल, आणि त्यामध्ये टीव्ही ऑन होईल, टीव्हीवरची चित्र दिसतंय ते उठून दिसन, भारी दिसन, भारी दिसन पर्पल. बाकीचं ऑरेंजच ठेवायचं, फक्त ते पर्पल करायचं, भारी वाटत माहिती आहे.
तेवढ्या भिंतीला
पर्पल करायचं, हां जांभळा कलर, हा जांभळा, पर्पल म्हणजे जांभळा, जांभळा.
वाव लय मस्त.
पण आता बघू मम्मी काय बोलती, मला वाटतं की तेच करावा. आणि आता घराची साफसफाई करायचा वेळ आलेला आहे.
देऊन टाक.
थोडा तुम्हाला कर्र कर्र आवाज येतो, तो मागच्या पंख्याचा आवाज यायला लागलाय, तर मला तो पंखा पण बघायला लागेल काय झालं काय नाही. आणि मच्छर चावतेत तरी पण मी आता लाईट आली आत्ता शिक तुम्हाला सांगतो मी. तुम्ही म्हणता की संध्याकाळचे 7:30 वाजता तू का व्हिडिओ शूट करतोय, तर लाईट आता शिक आली मित्रांनो, मी काय करू सांगा बरं.
4 वाजल्यापासून लाईट गेले.
लाईट वाजता सारखी लाईट बंद चालू बंद चालू बंद चालू बंद चालू बंद चालू करून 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 माझं आता एक वस्तू उडून टाकली या लोकांनी, काय करावं,
काय
गेली आता, काय करणार तू सांग, काय सांगू तुला, खराब झाली माझी वस्तू.
काय पण कोणती
झालं एक चार्जर खराब करून टाकलाय मी.
कोणतं चार्जर?
हा आयफोनचा चार्जर खराब.
आयफोनचं.
झालं माझे 2-4 हजार नुकसान करून टाकलं मित्रांनो, काय करू सांगा.
तुम्हाला लागत नाही चार्जिंग?
नाही लागत नाही. हा तुम्हाला दिसतोय ना मी एव्हा कोपऱ्यात दिसतोय तुम्हाला मी. हा आरसा तुम्ही म्हणता असाल तुला आरसाच उभा राहून व्हिडिओ आवडतो, तर हा आरसा स्पेशली मी व्हिडिओसाठीच लावलेला आहे. असं जर तोंड वगैरे बघायचं झालं तर मला आरसा दुसरा आहे. मी अजून दोन आरसे आणले होते. मी एक काहीतरी 300-400 रुपयाचे दोन आरसे आणले होते. हा दोन आरसे होते, हे एक आणि पाचचा एक आरसा, दोन आरसे आणलेले मित्रांनो, तुम्हाला दिसतंच आहे. आणि बाहेर थोडं पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडत होता रिमझिम रिमझिम, आणि त्यात ऊन पण पडत होतं.
चालूच आहे पाऊस.
मी तुम्हाला असं दिसतोय. आता मी धरायला मला कंटाळा येतो. तर रिंगटला मला ते हे पण आणायचं होतं, पण मी खूप साऱ्या गोष्टी विसरतो.
थांब, घ्यायचं.
काय नाही बाबा तुला घ्यायची, भरपूर साऱ्या गोष्टी विसरतो आणि व्हिडिओ मला थोडं मागं पुढं होत राहतं. काल व्हिडिओ नाही पडला कारण मला काल व्हिडिओ टाकायचा होता. मित्रांनो तुम्हाला काय सांगू, माझ्या पाठीनं थोडंसं टेन्शन लागलेलं आहे. मी त्या टेन्शनमुळे मला तुम्हाला चेहरा पण दिसत नाही, थोडा डाऊन झालेला, माझा मूड थोडा खराब आहे असं मी तुम्हाला सांगतो आता ती गोष्ट. पण मी ती गोष्ट बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या व्हिडिओमध्ये शेअर करत नाही आहे, कारण काही गोष्टी असतात की त्या आपण पर्सनल पण ठेवल्या पाहिजेत. थोड्या दिवसातच तुम्हाला मी ती गोष्ट पण अशी वाटली मला की सांगायची, मी शेअर करेन तुम्हाला. माझ्या पोटात काय राहत नाही पण सांगेन. हे बघा, मी अशा गोष्ट म्हणल्यानंतर मागून कसं नजर गेली बघा, लगेच तिला वाटतं की नेमकं काय झालं, मला पण माहीत पाहिजे. त्या गोष्टी तिला पण माहीत नसतात, पण त्या गोष्टी तुम्हाला माहीत पडतच, असं नाही की सांगणार नाही. तो पंखा लईच चरचर करायला लागला यार, तो पंखा बंद कर बरं. आणि तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवायचं म्हणलं आमच्या इकडं, तिला मी पंखा बंद करायला सांगितलंय. हे बघा कसलं काळं निळं झालंय, बाप
काय आलं?
बंद झाला.
काय लागलं?
लागला काहीतरी, ते टोचलं ना मला,
झोपेत रक्त.
टोचलं ते. नाही ते लागलं नाही, रक्त नाही गेलं त्याचं, अरे ते टेप आहे, टेप आहे, टेप आहे, ते टेप आहे, टेप आहे.
मग काय लागलं? तिथे टोचलं.
हां टोचलं रे ते खालून, ते त्याचं रबर निघलेलं आहे ना, तर ते रबर निघलेलं होतं मित्रांनो, काही झालं नाही. रबर लावावं लागेल, रबर निघलेलं होतं, रबर लावायला लागेल. बाकी काय बाप, रबर लावायला लागेल, आपण ते रबर लावून घेऊ नंतर. अरे ते नाही का, ते काय होतं माहिती आहे का, हे नसतं मित्रांनो, हे हे टोचलेलं आहे, त्याला आपण असं करून ठेवूया.
ते लागलं.
तसं पण दोघं बंद राहतो ना आपलं, दरवाजा बंद असतो. आणि आता काय आहे, मला असं वाटायला लागलंय पूर्ण इकडे एकदा कलर देऊन टाकू मस्त पैकी, सगळीकडे कलर दिला ना लय भारी वाटन. पूर्ण तुम्हाला ट्रिप दाखवतोय बघा. आता तुम्ही म्हणता मी पसारा गेलेला आहे, ह्या बेडशीटवर बेडशीट राहत नाही, हे इकडे घसरून पडतं तिकडे घसरून पडतं, त्यापेक्षा मी काढून टाकलं. आणि आता मला काय करायचं माहिती आहे का, काय सांगू मित्रांनो तुम्हाला, माझ्याकडे सगळ्या वस्तू आहेत. हे बघा तुम्हाला दाखवू इच्छितो मी. हे बघा माझ्याकडे लॅमिनेशन मशीन पण आहे, हे बघा लॅमिनेशन मशीन पण आहे माझ्याकडं, माझ्याकडे प्रिंटर पण आहे, माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. कोणती गोष्ट नाही आहे माझ्याकडे, सांग कोणती गोष्ट नाही आहे माझ्याकडे, कोणती गोष्ट नाही आहे.
आणि थोडे दिवस मला कलर प्रिंटर पण घ्यायचं आहे मला, मोठं वाला एकदम, तर ते पण मी घेणार आहे. तर सगळ्यांनी प्रार्थना करा, माझ्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील असं मी इच्छा धरतो. नाही केलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. चांगला विचार एक वे दिला मी. हे बघा, हात जोडणं चालू आहे तुमच्या पुढं, हात जोडायचे.
तुमच्या इच्छा पूर्ण करायचं.
हां
तुम्ही आता बोलले ना इच्छा पूर्ण करायचं.
हां. आणि तुम्हाला एक सांगू का, तर कशी असते ती अशीच गोष्ट काहीतरी आडेतिडे मनावर ना घेऊ, या असे विषय लगेच छेडू नका मला. हाय असं काहीतरी, असं मी मुद्दाम बोललो तुम्हाला. मला बघायचं आहे की तुम्ही कमेंटमध्ये काय बोलता. हां, तर चला आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आपण व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रोज रोज तुम्हाला माझं तोंड बघायला नसेल आवडत, पण थोडं आवडायला शिका आणि आवडून घ्या. तर सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असेल तर. आणि फेसबुकवरती जर विषय माझा काय आहे नाही, फेसबुकवरती जेव्हा होईल तेव्हा मी सांगेन नक्की तुम्हाला. आणि इंस्टाग्रामला फॉलो करायचं असेल तर DEEPAK नाही नाही DEEP deep आणि 877 असं टाकून तुम्ही फॉलो करू शकता मला फेसबुक इंस्टाग्रामला. आणि चला आता भेटू आपण, गुड नाईट. आज मम्मी नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये, कारण आता तुम्हाला मी सांगेल ती नंतर गोष्ट तुम्हाला कळलंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला good night, good bye, bye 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 bye. काहीच फरक नाही पडत, काहीच घेणं नाही. नवरा व्हिडिओ करतो ना, काहीच घेणं नाही. त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढणार नाही मित्रांनो. हा व्हिडिओ माझा ना, मला संताप आला या व्हिडिओ. चला.